नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या सत्तावीस डिसेंबरच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे मानसी आणि तेजस दोघेही रूममध्ये असतात. तेव्हा मानसी तेजसला सांगते की मला तर असं वाटतं की आई म्हणते की हा अपघात जो काही झालेला आहे तो जाणून बुजून घडवून आणलेला आहे. आईचं बोलणं खरं असेल का असं पण मानसी जेव्हा ह्या आपल्या तेजसला विचारते त्यावर तेजस बोलतो की अहो मानसी, तुम्ही असं काय बोलता, कारण मला एक म्हणायचं, असा कुणी जाणून बुजून अपघात घडवून आणतं का आणि काय मिळणार कोणाला आपला अपघात घडवून आणून, असं पण आता हा तेजस या मानसीला बोलतो. त्यावेळेस आता इकडे थोडासा तेजस या मानसीची गंमत करत असतो. तेव्हा मानसी बोलते की राष्ट्रहित, तुम्ही जो काही हा विषय गमतीने बोलता तो विषय गमतीचा नाही आहे, थोडासा सिरियसली घ्या, असं पण आता मानसी या तेजसला बोलते. त्यावेळेस आता तेजस बोलतो की मला एक म्हणायचं मानसी, आता तो टेम्पोवाला तर धडक देऊन गेलेला आहे, मग आपण त्याला पुन्हा भेटल्यावर विचारायचं का तू हे का केलं, कुणाच्या सांगण्यावरून केलं, कसं विचारायचं आपण त्याला, असं पण आता इकडे तेजस या मानसीला बोलतो. तेवढ्यामध्ये आता इकडे समोर जो काही पसारा पडलेला असतो तो तेजसला दिसतो. तेजस मानसीला बोलतो की मी सकाळपासून हा पसारा बघतोय, आभा पण काही कुठे हिंडते कळत नाहीये, तिला नाही आवरता येत का हा पसारा, असं पण तेजस या मानसीला जेव्हा बोलतो तर मानसी बोलते की जाऊ द्या राष्ट्रहित, तुम्ही नका टेन्शन घेऊ. त्यानंतर मानसी या तेजसला बोलते की राष्ट्रहित, मला एक म्हणायचंय, सकाळपासून मी बॅगमध्ये मंगळसूत्र आणि जोडवी बघते, मला ते काही हाताला मिळेना, असं पण आता इकडे ही मानसी या तेजसला बोलते. त्यानंतर आता इकडे तेजस बोलतो की अहो मानसी, माझ्या लक्षातच नाही राहिलं, मी तशीच ऑफिसला ती मंगळसूत्र आणि जोडवी खिशात घेऊन गेलो, असं पण आता इकडे तेजस मानसीला सांगतो. तर आता इकडे मानसी बोलते की तेवढं मंगळसूत्र आणि जोडवी द्या, अगोदर मला गळ्यात घालायची, पायात जोडवी घालायची. तर तेजस समोर खुर्चीवरील बॅग घेतो, त्या बॅगमधून मंगळसूत्र आणि जोडवी मानसीच्या हातात देतो. तर मानसी ती जोडवी आणि मंगळसूत्र बघून खूप खुश होते आणि ती मंगळसूत्र पिशवीमधून काढून आता आपल्या गळ्यात घालणार. तेवढ्यामध्ये तेजसचं लक्ष मानसीकडे जातं. आता इकडे मानसीच्या हातात ते मंगळसूत्र असतं. तर आता इकडे मानसीला ते मंगळसूत्र घालायसाठी खूप थोडासा हाताला त्रास होऊ लागतो. तर आता इकडे तेजस लगेच या मानसीच्या हातामध्ये ते मंगळसूत्र घेतो आणि स्वतःच्या हाताने आपल्या मानसीच्या गळ्यात घालतो. तेजस ते मंगळसूत्र आपल्या हातात घेतो आणि आता मानसीच्या गळ्यामध्ये घालणार. तेवढ्यामध्ये थोडासा तेजसचा चेहरा थोडासा पडलेला मानसीच्या लक्षात येतो. मानसी लगेच तेजसला विचारते की अहो तुमचा चेहरा का पडलाय, थोडंसं हसा ना, असं पण मानसी तेजसला बोलते. त्यानंतर आता इकडे तेजस थोडासा हसतो आणि ते मंगळसूत्र हातात घेऊन आता मानसीच्या गळ्यात घालणार असतो. तर मानसी बोलते की थोडीशी चेहऱ्यावर स्माईल ठेवत जा, मस्त दिसता तुम्ही हसल्यावर. तेजस आता आपल्या हाताने ही मंगळसूत्र तेजसच्या हातातून घालून घेते. तर आता इकडे असं बघायला मिळतं की पुन्हा मानसी ही तेजसला बोलते की प्लीज राष्ट्रहित, तुम्ही तुमच्या स्वतःच्या हाताने एवढी जोडवी पण माझ्या पायात घालून देता का, असं मानसी या तेजसला विचारते. तर तेजस हो असं बोलतो. त्यानंतर आता इकडे तेजस बोलतो की मानसी, मला तुम्हाला अजून एक महत्त्वाचं सांगायचं, उद्या रणजितराव घरी येणार आहे. तर आता इकडे मानसी बोलते की का येणार आहे, कशासाठी येणार आहे ते रणजितराव घरी. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे मानसीला तेजस सांगतो की तुमची तब्येत बरी नसल्यामुळे तुम्हाला सर्व काही ऑफिसचं काम घरून करावं लागणार आहे, त्यासाठी ते महत्त्वाचं बोलण्यासाठी रणजीतराव इथे येणार आहे असं पण तेजस जेव्हा मानसीला सांगतो त्यावर मानसी बोलते की का हो असं घरून कसं काम करायचं असं पण मानसी तेजसला बोलते. दुसऱ्या दिवशी आता इकडे मानसी तर झोपलेलीच असते, तर तेजस मानसीसाठी चहा घेऊन येतो आणि गुड मॉर्निंग असं बोलतो. तर आता इकडे समोर मानसी झोपलेली बघून आता तेजसला काय करावं सुचत नसतं. तर तेजस आपल्या हातात ती बशी घेऊन तसाच उभा राहतो आणि मानसीच्या हातात एक उशी असते. आता ती उशी पुन्हा तेजसला हात लावणार तर पुन्हा हात बाजूला घेतो आणि तेथून जाऊ लागतो. तर मानसी लगेच या तेजसला गुड मॉर्निंग असं बोलते. आता तेजस पुन्हा आपल्या हातामधील ती चहाची बशी घेऊन पुन्हा पाठीमागे येतो आणि मानसीला गुड मॉर्निंग असं बोलतो. तेवढ्यात आता ही मानसी तेजसला बघते तर तो तयार झालेला असतो. तर मानसी पटकन तेजसला बोलते की तुम्ही तयार झाले आणि मला उठवलं का नाही तुम्ही, असं म्हणत आता मानसी पटकन घाई घाई उठू लागते. तेवढ्यामध्ये आता मानसीला चांगलाच हाताला धक्का लागतो. मानसी आई ग आई ग असं म्हणते तर तेजस धावत पळत मानसीजवळ जातो आणि मानसीला सावरतो. तर मानसी तेजसकडे खूप प्रेमाने बघत राहते. त्यानंतर आता इकडे तेजस ह्या मानसीच्या हातात चहा देतो. त्यानंतर आता इकडे मानसी तो चहा घेते. तर आता इकडे तेजस बोलतो की त्यामध्ये बिस्किटं खाता का दोन तीन, तर मानसी बोलते की अहो मला अशी सवय नाही आहे. त्यानंतर आता मानसी बोलते की मी फ्रेश होऊन येते आणि मग मी खाते. तर आता इकडे हा तेजस बोलतो की बरं ठीक आहे, तुम्ही जा फ्रेश होऊन या, रणजीतराव पण येणार आहे असे पण आता तेजस या मानसीला सांगतो. त्यानंतर आता तेजसने जो काही चहा बनवून आणलेला असतो तो चहा ही मानसी तिथे जवळ ठेवते. तर आता तेजस तो चहा आपल्या हातात घेतो आणि बोलतो की वाया कुठं घालावा. त्याचवेळेस आता सुनंदा ही बाहेर कपडे वाळत घालत असते आणि तेवढ्यात आता ह्या रणजीतची गाडी तिथे येते. रणजीत गाडीच्या खाली उतरतो आणि बॅग घेऊन इकडे तिथे घराच्या तिथे जवळ येतो आणि बोलतो की काकू कशा आहात, तर सुनंदा बोलते की मी बरी आहे, तुम्ही इथे कशासाठी आले असे पण आता सुनंदा ही या रणजीतला विचारते. त्यावर आता इकडे रणजीत बोलतो की मी मानसीला भेटायला आलो, कशा आहेत त्या असे पण आता हा रणजीत जेव्हा सुनंदाला बोलतो तर सुनंदा बोलते की ठीक आहे. आता इकडे सुनंदा लगेच तेजसला आवाज देऊन बाहेर बोलावून घेते. तेजस आता बाहेर येतो आणि रणजीतला बोलतो की आले का तुम्ही. त्यानंतर तेजस आता रणजीतला घेऊन आतमध्ये जातो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे रणजीत व तेजस आतमध्ये येतात. समोर तात्यासाहेब प्रिंटिंग मशीन पुसत असतात. तर आता रणजीत लगेच आल्या आल्या का तात्यांकडे जातो आणि तात्यांना बोलतो की काय तात्या बरं आहे का, तुम्ही ह्या मशीनची साफसफाई रोज करता का असं पण रणजीत जेव्हा तात्यांना विचारतो त्यावेळेस आता इकडे तेजस या रणजीतकडे बघत राहतो. त्यानंतर आता रणजीत बोलतो की नाहीच नाहीच. तर पुढे असं बघायला मिळतं की तेवढ्यात गायत्री तिथे येते. गायत्री तिथे आल्यावर ह्या रणजीतला नमस्कार करते. त्यानंतर गायत्री आता ह्या रणजीतला बोलते की खरोखर तो टेम्पोवाला खूप हलकट होता हो, किती त्रास झाला त्या मानसीला बिचारीला, मला तर वाटतं हे सर्व जाणून बुजून नक्कीच कुणीतरी घडवून आणलंय असं पण गायत्री जेव्हा या तेजस समोर बोलते तर रणजीत लगेच बोलतो की तुम्ही हे काय बोलता, अहो असं कुणी करेल का, मानसी यांच्यासारख्या व्यक्तीशी कुणाचंच वैर असणार नाही असं पण आता इकडे रणजीत सर्वांसमोर बोलतो. तेवढा तेजस बोलतो की वहिनी, ओ वहिनी, असं काय करता तुम्ही, मला एक म्हणायचं, तुमच्या डोक्यामध्ये जे काही ह्या कल्पना येतात ना त्या बंद करा आणायच्या, असं पण तेजस या गायत्रीला सांगतो. तर गायत्री रणजितला बोलते की आता जा, झालं असेल तर बोलून कशाला थांबता इथे, असं पण गायत्री या रणजितला बोलते आणि तेथून निघून जाते. त्यानंतर सुनंदा ही आतमध्ये येते. त्यावेळेस आता इकडे तेजस या रणजितला सांगतो की मानसी या रूममध्ये आहेत, ते आराम करतात, असं पण आता इकडे तेजस हा रणजितला सांगतो. तर रणजित बोलतो की मी जाऊ का रूममध्ये? तर आता तेवढ्या सुनंदा ही बाहेरून घरात येते. आता सुनंदा खूप रागाने या रणजितकडे बघते. त्यानंतर रणजित पुन्हा बोलतो की आपण जाऊया दोघे जण. तर आता इकडे तेजस बोलतो की मी तुमच्यासाठी चहा घेऊन तुम्ही जा पुढे. तर आता इकडे रणजित विचारतो की बरं मी जातो पुढे, कुठे आहे रूम? तर आता तेजस ती रूम या रणजितला दाखवतो. रणजित रूममध्ये येतो. त्याचवेळेस आता रणजित रूममध्ये आल्यानंतर इकडे मानसी आरशामध्ये बघत असते. मानसी आरशामध्ये बघून आपलं मंगळसूत्र व्यवस्थित करत असते. तेवढ्यात आता रणजित तिथे जातो आणि गुड मॉर्निंग असं बोलतो. इकडे आता ही मानसी या रणजितला बघते आणि लगेच खूप मोठ्याने ओरडते. तर आता इकडे रणजित बोलतो की अहो सावकाश सावकाश ओरडू नका. तर मानसी बोलते की तिथेच थांबा. मानसी या रणजितला बोलते की तुम्ही इथे कसे? तर आता इकडे रणजित बोलतो की तुम्हालाच भेटायला आलो होतो. मानसी बोलते की अहो मला एक म्हणायचं, मला तेजसने सांगितलं होतं की ते येणार आहेत, परंतु तुम्ही असे अचानक रूममध्ये आले त्यामुळे मी घाबरले, असं पण आता इकडे मानसी या रणजितला बोलते. प्लीज बसा ना तुम्ही, इथे उभे नका राहू, असं पण मानसी या रणजितला बोलते. आणि तर आता रणजित बोलतो की नाही ठीक आहे, बरा आहे मी उभाच. तर आता पुढे असं बघायला मिळतं की त्यानंतर आता इकडे ही सुनंदा किचनमध्ये येते. तेजस चहा बनवत असतो. तेजस या आईला बोलतो की जाऊ दे आई, नको टेन्शन घेऊ. त्यावेळेस आता इकडे सुनंदा बोलते की मला एक म्हणायचं तेजस, तुझ्याशी जरी मैत्रीचे संबंध असले त्याचे तरी चालेल, परंतु मला मानसीची त्याचे मैत्रीचे संबंध असलेले चालणार नाही, असं पण आता इकडे ही सुनंदा या तेजसला सांगते. मला तर असं वाटतं की ह्या माणसाचीच नजर लागते तुमच्या संसाराला, बाकी काही नाही. तो माणूस एवढा चांगला नाही आहे. अरे तेजस, तू चांगलं डोळे उघडे ठेवून विश्वास ठेवत जा, असं पण आता सुनंदा या तेजसला सांगते. त्यानंतर आता तेजस आपल्या आईला बोलतो की अगं आई, ते मैत्रीच्या नात्याने मानसीची चौकशी करायला आले आहेत, त्यात गैर कसलं एवढं, तू कशाला टेन्शन घेतेस, असे पण आता इकडे हा तेजस आपल्या आईला बोलतो. त्यानंतर आता इकडे तेजस हा बोलतो की अगं ते मानसीचे बॉस आहेत, कामाच्या निमित्ताने आले ते. आता हे ऐकून इकडे सुनंदाला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता तेजस बोलतो की अगं आई, त्याच कंपनीमध्ये काम करतात आपल्या मानसी, त्याच संदर्भामध्ये बोलायचं आहे त्यांना, कारण त्यांना बाहेर पडता येणार नाही मानसीला, आता मग घरूनच काम करणार आहे, त्यामुळे ते सांगण्यासाठी इथे आले आहेत, असे पण आता तेजस सुनंदाला सांगतो. नंतर आता इकडे मानसीच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र असतं ते थोडंसं हाताच्या बेटला गुंततं. आता इकडे हा रणजित समोर उभा असतो, तर मानसी ते खूप काही मंगळसूत्र काढण्याचा प्रयत्न करत असते, परंतु मानसीला ते काही मंगळसूत्र निघत नसतं. आता रणजित बोलतो की थांबा मी काढून देतो. तेवढ्यात आता मानसी बोलते की नाही हो नको राहू दे मी काढते, परंतु रणजित काय ऐकायला तयार नसतो. रणजित खूप काही ह्या मानसीला रिक्वेस्ट करू लागतो की मला काढू दे प्लीज, ते गुंतले तुम्हाला त्रास होतो. त्यानंतर आता हा रणजित स्वतःहून ते मानसीचा जो काही बेल्टमध्ये मंगळसूत्र गुंतलेलं असतं, ते मंगळसूत्र आता स्वतःच्या हाताने काढत असतो. तेवढ्यात आता तेजस तिथे चहा घेऊन येतो. तेजस हे सर्व काही बघतो. त्यानंतर आता तेजस लगेच तो चहाचा ट्रे घेऊन इकडे रूमच्या बाहेर निघून येतो आणि थोडासा विचार करू लागतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता ज्या प्रोजेक्टचं प्रेझेंटेशन द्यायचं असतं त्याची फाईल आता हा रणजित आपल्या मानसीला देतो आणि बोलतो की याचं प्रेझेंटेशन तुम्हाला द्यायचं आहे, प्रभू निवास हे आहे असं म्हणत आता हा रणजित तो फोटो ह्या मानसीला दाखवतो आणि त्याच वेळेस आता मानसी तो फोटो बघत असते आणि खरोखर ते प्रभुनिवास असतं. आणि त्याच वेळेस आता हे सर्व बघितल्यानंतर मानसीला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.